त्यांना त्यांनीच पहिल्यांदा बैलांना महादेवाचा नंदी असं संबोधलं. त्याच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा पहिल्यांदा तर.
धन्यवाद ताई.
राहुलभाई पाटील अजून का आले नाहीत?
काय होतं,
आणि तो दबाव आमच्यावर होता, पण ते तुमच्या प्रती असणारं प्रेम होतं. तुम्ही आणि मथुर या विषयी
मी पहिल्या पण दिवशी येऊ शकलो असतो.
त्या त्या त्यांचा
मोठ्या लक्षाला मी बघितलंय लहानापासून. ताई, या युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही जरी नवीन असले ना, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि या मातीतून मोठा झालेला आहे.
पळताना
दुधाचा व्यवसाय करून खूप कष्ट करून शेती वगैरे इथपर्यंत पोचलेलो आहे. माझ्या नावासाठी त्याही पण दुखले झेलले, त्यांनी पण संघर्ष केला.
मग
आमच्याकडे ना ताई 3 महिने सुद्धा बिनजोडमध्ये वन साईड राहू शकत नाही.
म्हणजे बिनजोडच्या मैदानात का तीन फेऱ्याच्या मैदानात?
आपला वाघ आहे, वाघ आणि वाघासोबतच खेळायचं.
ते वायदी घेणाऱ्यापेक्षा देणाऱ्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दादा काय सांगाल?
ताई काय होतं ताई, तर नंदी पळतोय का? जर त्याचा नंदी पळतोय ना, आपण त्याच्याकडून वायदी घेतोय ना, त्याच्याकडून पूर्ण बक्षीस घेतोय. पायरा पाहिजे, पायाच्या मनासारखा पायरा केलेलाच आहे. एकदा गेला शब्द गेला.
वाक्यामध्ये किंवा एका शब्दामध्ये आम्हाला उत्तर द्या. प्रत्येक बैलगाडा मालकाचा स्वतःचा असणारा नंदी हा आवडता असतो. मथुर हा नंदी सोडून कुठला नंदी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो? मला आवडणारा उत्कृष्ट जॅकी यामध्ये गारव्यासारखा, तसा तुमच्या आयुष्यामधला जिगरी दोस्त कोण? नमस्कार मित्रांनो, ज्या व्हिडिओची अनेक दिवसापासून बैलगाडा क्षेत्रातले अनेक चाहते वाट बघत होते ती प्रतीक्षा आज संपणार आहे. तर आज मोठ्या लक्षाच्या दर्शनासाठी राहुलभाई पाटील या वाटेगावमध्ये येणार आहेत. तर खऱ्या अर्थानं ज्यावेळी राहुलभाई पाटील यांचं नाव येतं त्यावेळी दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. खऱ्या अर्थानं त्यांनीच पहिल्यांदा बैलांना महादेवाचा नंदी असं संबोधलं. त्याच्यामुळं बैलांना एक नंदी म्हणून त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक प्रकारे बदलला. त्याचप्रमाणे ते असं बोलतात, म्हणजे त्यांचं बोलणं म्हणजे काळ्या दगडावरची रेग असं समजलं जातं. त्यांचं बोलणं पण रोखठोक असतं या क्षेत्रामध्ये, असं त्यांची एक वेगळी ओळख आहे. त्याचप्रमाणे त्यांचं जे नाव आहे त्या नावाप्रमाणे त्यांच्या दावणीला, त्यांच्या एका आशीर्वादामुळे त्यांच्या दावणीला आलेला मथुर हा नंदी, जो बिंजोडचा बादशाह म्हणून त्याला ओळखलं जातं. तर आज आपण दादांच्याकडून याबद्दलचाच त्यांचा प्रवास, मथुर या नंदीविषयीची माहिती आणि मोठ्या लक्षाला जो जीवनगौरव पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल त्यांचं काय मत आहे याविषयी जाणून घेणार आहोत. बघूया दादा आपल्याला काय सांगता येते.
चला चला यार.
आहे आहे तिकडं आहे ते. आहे ते.
हे सैतान हे डेंजर आहे. चला
जरा जरा साईड.
चला चला चला. हे बाबा तू गावाला बरं आहे ना रे?
भाऊ थोडं मागं, थोडं पलीकडे जाऊ भाऊ, तुम्ही पुढे अमोल दादा पैसे थांबा. मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देवाचा देव म्हणून ज्याची ओळख आहे त्या देवाचा सन्मान बैलगाडी शर्यत क्षेत्रातील प्रसिद्ध बैलगाडी मालक म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांच्या हस्ते मोठ्या लक्षाचा सन्मान केला जातोय. लक्षाला भेट दिलेली आणि लक्षासमवेत ते आज वाढदिवस साजरा करणार आहेत. हा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला सुवर्ण क्षण आहे. आपण
मध्ये आठवण राहील आणि जेव्हा भाऊंच्या वयाचा मी सुद्धा होईल तेव्हा यंग पिढी बघेल या देवाकडे आणि एक आठवण कायमस्वरूपी इतिहासामध्ये राहील का लक्षासोबत मी वाढदिवस बनवला.
हां हां हां. अच्युत दादा पण इकडे.
सगळं ड्रायव्हर आले ना आपले. भैया, शुभम, गौरव, बंड्या असेल, दादा असेल, सगळे आमची संपूर्ण टीम आलेली आहे इथे, पूर्ण कुटुंबच आलेलं आहे ना. या कुटुंबासोबत माझा आज वाढदिवस झाला आणि माझ्या लक्षातला आशीर्वाद भेटला, याच्यात मी खूप खुश आहे. माझ्याकडून मी छोटीशी एक आर्थिक मदत म्हणून दादारावनी लहानपणापासून भाऊनी सांभाळला, त्याचा देखभाल केला, छोटीशी भेटवस्तू देतो, कारण की कोणत्याही प्रकारचा आवड हवा वेगळा खर्च न करता तो खर्च थोडाफार माझ्या वतीने मी लक्षासाठी देतोय. घ्या भाऊ. दादा घ्या.
तर दादा, आम्ही छोटे युट्यूबर आहे, आम्ही बरेचसे व्हिडिओ कव्हर करत असतो सोशल मधले पण, आणि मग बैलगाडी क्षेत्रातलं पण मला वाटलं की एवढी क्रेज काय, त्याच्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. मग हे क्षेत्र जाणत जाणत आम्ही ते व्हिडिओ बनवत होतो, त्याच्यामध्येच अच्युत दादांची आम्ही बाईट घेतली आणि त्यावेळी आम्हाला एवढ्या सगळ्या कमेंट आल्या आणि त्याच्यामध्ये कमेंटला रिप्लाय देणं भाग असते, पण सगळ्या कमेंटमध्ये सगळ्या प्रेक्षकांचं किंवा जे बैलगाडीचे हात आहेत त्यांचं असं होतं की तुम्ही रिप्लाय देऊ नका, म्हणजे लाईक करू नका, रिप्लाय द्या, तुम्ही कधी घेणार ते सांगा. एवढी दादा तुमची क्रेज आहे. तुम्हाला तर वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा पहिल्यांदा तर.
धन्यवाद ताई.
दादा, सुरुवातीला तर तुम्हाला प्रश्न हा विचारते की जो सगळ्या बैलगाडी चाहते आहेत, जे बैलगाडी प्रेमी आहेत त्यांच्याकडून हा येतो. त्याच्यामध्ये सँडी दादांचा ज्यावेळी व्हिडिओ व्हायरल झाला, म्हणजे त्याच्यामध्ये मोठ्या लक्षाची तब्येत थोडी खालावलेली दिसली, त्याच्यापासून त्या दिवसापासून अनेक बैलगाडा प्रेमी असू देत, बैलगाडा मालक असू देत, चाहते असू देत, त्यांची रांगच लागली. रोजच्या रोज ते येत होते, मोठ्या लक्षाचं दर्शन घेत होते. परंतु प्रेक्षकांच्या मधून हा प्रश्न येत होता की राहुलभाई पाटील अजून का आले नाहीत, ते मथुरला घेऊन कधी येणार आहेत, याबद्दल काय सांगाल?
खर तर सर्वांना एक अपेक्षा असते, जे जनतेने दिलेलं प्रेम आहे आणि त्या प्रेमानुसार आज जी आम्ही तुलना करत असतो नेहमी त्या लक्षामध्ये मथुरला बघत असतो. मग दोघांना ठेवले तर भाऊभाऊ दिसतील. जेव्हा लक्षाचा काळ होता तेव्हा लक्ष पण मथुर सारखा दिसायचा. मग लक्ष जसा पैलवान तसा मथुर पैलवान. मग हे जणू काही भाऊभाऊ आहेत का? मग त्या भाऊंनी काबाड कष्ट करून लक्षाला घडवला आणि त्या लक्षाच्या आशीर्वादाने आज मथुर पळतोय आणि जगभर जनतेने दिलेलं जे प्रेम आहे, लहान थोरपासनं माझ्या आई बहिणींपासनं वाडवडिलांपर्यंत असे सगळे जणू काही सगळ्यात म्हणजे 0 ते 100 पर्यंत असे सगळ्या जनतेचं प्रेम मिळालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना नक्कीच अपेक्षा असेल का ज्यांचा आम्ही फॅन आहे त्यांनी तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण की काय होतंय,
आणि तो दबाव आमच्यावर होता, पण ते तुमच्या प्रती असणारं प्रेम होतं, तुम्ही आणि मथुर या नंदीविषयी असणार.
मी पहिल्या पण दिवशी येऊ शकलो असतो, थोडा मथुरच आपला आजारात असल्यामुळे निमोनिया, थोडेसे डेंजरस आजार, त्याच्यामध्ये धाकधूक, मन नव्हतं लागत.
रिकवर होतोय आता?
हा, आता चांगल्यापैकी रिकवर. अजून 4 डोस बाकी आहेत. आज गोळ्या वगैरे सर्व झाल्या, गोळ्यांचा डोस झाला, आता इंजेक्शन सलाईन उद्यापासून चालू करणार आहेत. खरं तर निमोनिया समजलं, किडनीला सूज समजलं, छातीमध्ये कफ समजलं, वापस इन्फेक्शन समजलं शरीरामध्ये. वाईट वाटतं ना, ज्याला जीव लावतो ना त्याला एवढे सर्व आजार ना, इथपर्यंत आपण वापस लक्ष आजारात ना वापस त्याला इथपर्यंत आणायचं ना. हा 700 किलो हे आपला 400 किलोमीटरचा रनिंग आहे, तो 7-8 घंट्याचा रनिंग आहे ना, टेम्पोने 10 घंट्याचा रनिंग आहे. मग 10 घंटे वापस काढणं, त्याला वापस त्रास देणं, मग ते आमच्याच मनाला वाटलं नाही. सँडी भाऊंचं ना माझं रात्री 12 वाजता बोलणं झालं होतं, मथुर आणि बकासूर हे एकत्र आणायचे इथे. मी बोललो होतो हो, पण पहिले शिरवलला हॉस्पिटलला नेणार, बरं हॉस्पिटल दाखवून येऊ ना आपण. पण जेव्हा सगळे ट्रीटमेंट वगैरे केले, एक्सरे वगैरे काढला, शुभम गौरव वगैरे आले होते पुढे, त्यांनी सांगितलं दादा का रिपोर्ट आले, त्याच्यामध्ये निमोनिया दाखवला, हे दाखवलं, ते दाखवलं, असं सांगितलं. मग आमचं पण मन तुटलं. मग त्याच्यामुळं काही इथपर्यंत पोचता नाही आलं.
कारण ते
पण असं नाही का आम्ही लक्षापर्यंत आलो नाही का आमचा जीव नाही, आमचा हा कुटुंब आहे, आमचा दुसरा घर आहे, हा मथुरचा दुसरा घर आहे.
बरोबर,
मग त्याच्यामुळे आम्हाला पोचायचं होतं, पण मी पण ठरवलं का थोडासा लेट जाईल, माझा वाढदिवस येतोय, बरोबर तिकडे बनवायच्यापेक्षा लक्षासोबत बनवेल, इतिहासामध्ये नोंद राहील, ही आठवण राहील.
नक्कीच दादा. आणि तेच तुम्ही खऱ्या अर्थानं सगळ्यात बेस्ट बर्थडे.
हा हा बेस्ट बर्थडे. आणि त्याच्यामुळे भाऊंचा आशीर्वाद, मथुरचा आशीर्वाद आणि फॅन फॅमिली कुटुंब, जे घाटावरच्या लोकांनी जेवढा प्रेम दिलाय ते मला खाली नाही भेटला. त्याच्यामुळे जो पण बर्थडे मला बनवायचा होता ते घाटावरती बनवला, त्या कोल्हापूरमध्ये बनवला, त्याचा आनंद जास्त आहे मला.
नक्कीच दादा. दादा, कालच मोठ्या लक्षाला जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
हा पुरस्कार आहे मी खूप आधीच दिला होता. हा मी बाईकच्या माध्यमातून अख्ख्या जगाला माहित असेल तर मी शर्यती क्षेत्रातला अध्यक्ष मोठा लक्ष हा मी खूप आधी सांगितला होता. मग त्याच्यामुळे आज मला असं वाटतं का जो पुरस्कार दिला लक्षाला तो हक्काचा ना त्याचा अधिकार होता ना. ज्या संघटनेने ठरवलं पुरस्कार द्यायचं त्यांच्या खूप खूप ऋणी राहील मी आयुष्यभर ना, खूप त्यांचे गुण गाईल. कारण की आज माझ्या लक्षाला त्यांनी जो त्याचा हक्काचा जो जी पदवी होती, जो गौरव सोहळा होता तो त्याला दिलेला आहे, त्याचा त्याला अधिकार दिलेला आहे त्याच्या जीवन प्रवासाचा, त्याच्या काबाड कष्टाचा. कारण की एखादा नंदीचा पाय तुटला, वाटी सरली तर पळायचा बंद होतो, पण पुन्हा एकदा भाऊनी त्याला रिपेअर करून दादारावने त्यांना पुन्हा उभा केला, पुन्हा 4 वर्ष पळाला. ही खूप मोठी गोष्ट आहे.
नक्कीच दादा. दादा, ज्याप्रमाणे हे सुपरस्टार मोठ्या लक्ष असतील असे अनेक नंदी आहेत जे त्या त्या त्यांचा
मोठ्या लक्षाला मी बघितलंय लहानापासून.
पळताना
ताई, या युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही जरी नवीन असले ना, मोठ्या लक्षाला जो म्हणजे सुख भेटायचा होता तो कुठे भेटला नाही, तो या घरी भेटलेला आहे.
हा त्याच्यामुळे
मोठ्या लक्षाला मी बघितलंय, मी लहानपणापासून बघत आलोय त्याला. तेव्हा करार म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. त्याच्यासोबत असे मालक भरपूर चेंज झाले, पण एकदम खट बोलतो ना, आज बघा मथुर, आम्ही कधी पैशाकडे लाचार नाही झालो, कधी बघितला नाही. नक्कीच त्या महादेवाच्या आशीर्वादाने खूप काही भेटलेलं आहे, खूप काही दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जे पण भेटलेलं आहे त्याच्यामधनं आपण पण ठरवलेलं आहे कधी कुठे लाचारपणा करायची नाही, कधी पैशांसाठी झुकायचा नाही. आपला जो इमान आहे, आपण जी कमवलेली इज्जत आहे, जी फॅन फॅमिलीची जी कॉलर आहे ती कायम ताट राहिली पाहिजे, ते कधी कमी नाही झाली पाहिजे. कारण की पैसा सर्वस्व नसतो. पण जेव्हा जेव्हा भाऊंनी जे काबाड कष्ट केलेले आहेत, त्याला जे जे पुरस्कार हिंद केसरी पासून सगळेच त्याला भेटलेले आहेत. जर आताच्या डेटला लक्ष पळत असताना या अखंड महाराष्ट्रामध्ये कोणी ठरवलं पण नसतं का मला गाडी झुपायची, म्हणजे याच्या गटाला का याच्या सेमीला, फायनलला प्रत्येक जण झुपणारच, पण ते ठरवणार पण नाही. त्याचा स्पीड एवढा होता, मी माझ्या डोळ्यातून बघितल्या लक्ष पालताना जुकार तुटून सुद्धा त्यांनी पूर्ण अशी घासाघास केली होती. त्या टायमाला मी खूप लहान होतो, ते बघितलेलं आहे मी.
तुम्ही बघितलं. दादा, जसं हे नंदीचं सुपरस्टार आहे तसं तुम्ही
टेंभोडे फाटीला बहुतेक ना शुभम, मौला मौला.
त्यावेळी तुम्ही बघितलेलं?
हा, मी बघितलंय. माझे गावठी बैल होते, एक चिमण्या म्हणून होता, तेव्हा आम्ही 3 शर्यती जिंकलो होतो.
हा हा, होय, त्यावेळी तुम्ही ते बघितले मोठ्या लक्षाला.
हा, त्या टायमाला बिनजोडला. हा, ते बघितलेलं आहे.
दादा, मगापासून म्हणजे सुपरस्टार जे नंदी आहे त्याप्रमाणे तुमचं एक सेलिब्रिटी म्हणून या क्षेत्रात नाव आहे बैलगाडा. कारण आताच बघा तुम्ही इथं तुम्ही येणार म्हटल्यावर एवढी सगळी गर्दी आहे, पण हे सेलिब्रिटी
सेलिब्रिटीज म्हणून मी कधी मला स्वतःला समजलो नाही. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि या मातीतून मोठा झालेला आहे. दुधाचा व्यवसाय करून, खूप कष्ट करून शेती वगैरे इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर त्याच्यामुळे मी स्वतःला काय ते असतं ते स्टार वगैरे या सगळ्या गोष्टी मानत नाही. यांनी दिलेला प्रेम आहे, यांनी दिलेला आशीर्वाद आहे ना, ते लक्ष्या मथुर मुलं भेटलेलं आहे मला. त्याच्यामुळे
दादांचंही मोठेपण आहे की ते म्हणतात की मी सेलिब्रिटी नाही, परंतु प्रत्येक व्यक्तीची सुरुवात ही संघर्षातून होत असते. तशी दादा तुमचं आताच असणारं हे फेम
माझा नाव करण्यात सगळ्यात मोठा जर वाटा असेल तर शुभमचा गौरवचा.
सुरुवात कशी झाली सुरुवातीला?
सुरुवातीला घाटावरती आल्यानंतर समीर भैया, म्हणजे शुभमचा गौरवचा खूप म्हणजे सिंहाचा वाटा आहे.
आणि
माझ्या नावासाठी त्याही पण दुखले झेलले, त्यांनी पण संघर्ष केला.
मथुर नंदी कधी आला तुमच्यापाशी, कुणाकडून घेतलेला?
हा, मी दावडीकडनंच घेतला, लहान होता, आदात होता तेव्हा.
मथुर नंदीविषयी काय सांगाल, कारण तो तो बिनजोडचा बादशाहच म्हटलं जातं.
काय
त्यांना
त्याला दिलेली हे बघा, या पदव्या कोण देत आहे? त्याला जे खरोखरचा हक्क असतो, अधिकार असतो. आमच्याकडे ना ताई 3 महिने सुद्धा बिनजोडमध्ये वन साइड राहू शकत नाही, जिंकत राहू शकत नाही.
हा
त्याला पाडायला का महाराष्ट्र तयार राहणार, याची गाडी पाडायची ना, पाडतात, कसंही पाडतात.
हा ठरवून
3 वर्ष राहिले, 3 वर्ष, 3 वर्ष मथुर महबूब ही जोडी अपराजित योद्धा 3 वर्ष राहिलेली आहे.
3 वर्ष ही जोडी होती.
ही जोडी मथुर सगळ्यांमध्ये पळाला, चेंजेस करून.
हा, पण ही जोडी जास्त काळ पळाली.
ह्या जोडीने <laughs> इतिहासच घडवलेला आहे, ना भूतो ना भविष्य.
हा, बरोबर आहे.
आणि आम्ही खूप रकमेच्या शर्यती केल्या.
हा, किती रक्कम टॉपची सगळ्यात जास्त?
आम्ही जास्तीत जास्त रकमेच्या शर्यती खेळलो मिलिंद शेटशी ना शुभम, हा, त्यांनी आमच्याशी खूप पैशांच्या शर्यती खेळला.
होय,
आम्ही हार जीत सगळ्या गोष्टी झाल्या, खूप एन्जॉयमेंट केला, मजा आली होती तेव्हा. बंदीच्या काळामध्ये घेतला होता. बंदीच्या काळामध्ये आम्ही 20,50,000 रुपये दिले होते मथुरचे आणि हा 2,30,000 रुपये.
बंदीच्या काळामध्ये.
पण ते पैशांचं काय नाही, चुकून बोललो असेल, सॉरी त्याबद्दल. पण त्या टायमाला आमचा जीव होता. त्या जेव्हा आम्ही घ्यायचं ठरलं होतं मथुरला, एक वर्ष पहिले आम्ही पळवलं आमच्या नावाने कराराने.
बरोबर आहे. हा
मग आमचे अपोजिशन वाले ते राजकारणी होते, ते शर्यती क्षेत्रात नव्हते, ते लोक मथुरला घेऊन नव्हते देत मला.
हा हम्म
त्यांना दमदाटी करायचे, त्यांना त्रास द्यायचा. पण त्यांनी पण मोठा मन दाखवून, त्यांनी पण छातीवर दगड ठेवून मला मथुर दिला, त्यांचे पण आभार व्यक्त करतो. आणि जर माझ्या मुलाच्या नावावर मथुर पळतोय तर मी पण धाडसी होतो, मी पण ठाम होतो का काही झालं तरी चालेल, पण मी मथुर सोडणार नाही, मथुर घेणारच. त्या टायमाला भाऊ कोणी खरेदी पण नव्हतं करत, आहे का नाही? सगळ्यात मोठी खरेदी म्हणजे असं असेल ते पण म्हणजे एक जीव होता मथुरवर म्हणून.
तुम्हाला बिनजोडचं मैदान, आता तुम्ही उल्लेख केला बिनजोडचं मैदान आणि तीन फेऱ्याचं मैदान, यातलं कुठलं जास्त आवडतं पळताना मथुरला बघताना, म्हणजे बिनजोडच्या मैदानात का तीन फेऱ्याच्या मैदानात?
मथुरला दोन्हीकडे आवड आहे मला बघायची, कारण की बिंदोडमध्ये पण काळ गाजवलाय. आम्ही मथुर पळायचा असला तर छाती टोकपणे जातो मैदानामध्ये, हा गुलाल फिक्स आहे.
गुलाल असणार
आणि घाटावरती जरी आलो आम्ही तरी ते जनतेने दिलेलं प्रेम आहे, ते गुलाल भेटो नाही भेटो पण ते दिलेलं प्रेम आहे, जी जनता जमते, जे फॅन फॅमिली कुटुंब जमते, त्याच्यामध्ये आम्हाला त्यातच आम्ही खुश होऊन जातो का ठीक आहे, हारजीत होत असते. प्रत्येक पैलवान प्रत्येक झुंज जिंकत नसतो, तालमीमध्ये हारजीत होत असते आणि ते खेळ आहे, खेळामध्ये या सगळ्या गोष्टी हारजीत होत असतात. जिंकल्यानंतर पण आनंद होतो, पण प्रत्येक जण जितायलाच येतो. माझा तर प्रामाणिक असा मत आहे का ठीक आहे, आम्ही लोकांनी जेवढे नंदी आहेत आता टॉपचे, प्रत्येक मैदानात आम्हीच नाही नंबर केला पाहिजे, नवीन चेहरे आले पाहिजेत वरती.
जडात आले.
त्यासाठी कधी कधी आपण पण त्या मैदानामध्ये छोट्या छोट्या नाही जायला पाहिजे. तर मी ठाम निर्णय घेतला का आदातमध्ये मथुरला पळवणार नाही, कारण का गोरगरिबांची नंदी वरती येऊ द्या. अहो एवढे एवढे पिल्लू घेऊन पळायचे, त्याच्यामध्ये आपण एक एक नंबर करायचा ना, बाकीचे नंदी येऊन मग ते मला शोभलंच नाही, मी सोडून दिलो तो खेळ आदात आणि हा ओपन मध्ये खेळायचं.
त्याच्यामध्ये.
आपलं काम, आपला वाघ आहे, वाघ आणि वाघासोबतच खेळायचं, आपलं ठाम उद्देश आहे.
आणि दादा आता पहिला सांगितलं तुम्ही मथुर आणि मेहबूब 3 वर्ष एका पैऱ्यामध्ये पळायला, पण आताच्या काळामध्ये पैरे टिकत नाहीत, त्याच्यामुळे जर भविष्यामध्ये असं असतं म्हणजे आता पैरे टिकत असते तर कुठल्या नंदीसोबत तुम्हाला ती म्हणजे तुमचा मथुर कुठल्या नंदीसोबत जास्त काळ असा मैदानात धावताना बघायला आवडला असता?
बघा आम्हाला अडचण का नाही तुम्हाला सांगतो. बघा पैऱ्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे कोणतेही लाचारपणा न करता मथुरला आम्ही प्रत्येक गोरगरिबांपासून सगळ्यांसोबत पळवलेला आहे ना. आज माझ्या शब्दाला एवढा मान आहे तर तो मान सन्मान कमवण्यासाठी मी खूप माझी चप्पल घातलेली आहे. त्याच्यामुळे असं मला वाटलं नाही कधी का मला कोणी नाही बोलेल म्हणून. माझा नंदी नाही पण पळाला 2 नंबर मध्ये बघा, माझा नंदी पळेल तर मी नंदी मागणार त्यांचा, माझा नंदी त्या रेंजमध्ये पळतच नसेल तर मी नाही मागणार त्यांच्याकडून. माझ्याकडे भरपूर नंदी आहेत, मला कोणी नंदी देईल. मला जर ते करायचं असतं ना तर माझ्याजवळ अर्जुन आहे, बाजी आहे, आता सर्जा आहे, असे कितीक नंदी आहेत माझ्याकडे, कृष्णा आहे, ते रेंजमधले नाही आहेत. तर मी त्यांना का माझ्यामुळे त्यांची का हार करून घेऊ? त्याच्यामुळे मला जेवढं कळतं, मला जेवढं शोभतं मी तेवढंच करत असतो.
बरोबर, नक्कीच दादा,
मजबुरीचा फायदा कधी कोणाचा घ्यायचा नसतो.
आणि तेच महत्वाचं असतं याच्यामध्ये.
कधीतरी टाइम, वेळ, काल चेंज होत राहतो ना, ते आपशीआप आपल्याला फटके भेटत राहतात.
ते बरोबर.
त्याच्यामुळे मी कधी ठरवलं नाही. हे बघा आमचे खोतमामांना दाखवा, हे खोतमामा आहेत, हे अभि आमचा खोतमामा, हे खूप जुने आहेत आमचे, खूप जुने म्हणजे इकडे कोणाशी ओळख नव्हती. माझे सगळे नंदी रिटायर झाले, यांना देतो, तुम्ही काय करायचं ते करा, विका काय करा, ते पैसे तुम्हाला ठेवा, तुमचं काय <laughs> नाही.
हा, होय, त्यांच्याकडे विश्वास किती आहे हे पण महत्वाचं.
ते त्यांचा कधी काही विषयच नाही आला. ते माझ्या कुटुंबातले सदस्य आहेत आणि हा माझा दुसरा घर आहे.
दादा, तुम्ही माणसं खूप जपले, त्याच्यामध्येच एक दुसरं म्हणजे अच्युत दादा मैदानात जास्त दिसत नसताना मथुरच्या गाडीवर अचानक अच्युत दादा दिसले, ते नियोजन कसं झालं?
अच्युत काय भरोसा आहे, ट्रस्ट आहे. हे आमचा टीम आहे, आमचा कुटुंब बघा इथे आलेलं आहे. समीर भैया, अच्युत, अजून एक ड्रायव्हर आल्यात दुसरे, आमचे बघा खानावाला खुराकवाले आल्यात, भैया आल्यात, शुभम, गौरव, म्हणजे तुम्हाला सांगतो बघा इथे बंड्या असेल शिरवलचा, आदू असेल आमचा, जे टीम आहे, ह्यो एक आहे बघा, हा जाम त्रास देतो मला, हा एक आहे, हा हा दादाराव, हे सगळे आमचं कुटुंब इथं आज सगळे एकत्र आलोय आम्ही.
सगळ्यांना जपताय तुम्ही. त्याच्यामुळे
जेवढे आमच्या शर्यती क्षेत्रामध्ये आम्ही एकामेकाला खांद्याला खांदा लावून असतो ना मथुरला सपोर्ट करत जिंकण्यासाठी, तेवढे आज सगळे इथे एकत्र आलेले आहेत. आणि हे सगळे जेवढे पण आहेत आमचे फॅन फॅमिली कुटुंब, हा सगळा आज एकत्रित येऊन आज लक्षाचा आशीर्वाद घेतला आणि वाढदिवसानिमित्ताने माझ्या देवाला भेटलो, ते सर्व काय आहे माझ्यासाठी.
दादा, तुम्ही सांगता ह्याच्यामध्ये वायदीमध्ये वायदी घेणाऱ्यापेक्षा देणाऱ्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दादा काय सांगाल?
ताई काय होतं ताई माहितीये का, प्रत्येकाला वाटतं माझा नंदी पळतोय, मला पैरा नाही होत, मग माझ्या नंदीला पुढे जाण्यासाठी काय करावं मी?
हा, घेणाऱ्या नको, देणाऱ्यांना काय सांगाल?
ताई काय त्यांची मजबुरी असते, घेणाऱ्यांनी विचार केला पाहिजे का याची परिस्थिती काय आहे, त्याचा खरोखर नंदी पळतोय का?
हा,
जर त्याचा नंदी पळतोय ना, आपण त्याच्याकडून वायदी घेतोय ना, त्याच्याकडून पूर्ण बक्षीस घेतोय, ती लाचारपण आहे ना, त्याचे परिणाम येणाऱ्या काळामध्ये भोगायला लागतात.
जसं कर्म तसं फळ.
जसे कर्म तसे फल. पण ज्याचा नंदी पळत नाही त्याला पैशाचा खूप गर्व आहे, त्याला 100% लुटा, त्याला 25 नाही त्याला लाख रुपये घ्या त्याच्याकडून, त्याला नका सोडू. पण गोरगरिबाला कुठेतरी सहकार्य करा, मदत करा. आता आम्ही घाटावर फार कमी येतो ताई, पण आम्ही आल्यानंतर मैदान आहे ना, मैदान हलूनच जातो.
हा. हा.
ज्या मातीमध्ये जन्म झालाय त्या मातीची छाप आमच्या पाठी आणि कपाळावर कायम लागत असते.
दादा, आता 2 महिने पुसेगावचं सगळ्यात मोठं मैदान भरणार आहे, तर त्या मैदानामध्ये मथुर दिसणार काय?
100% त्या मैदानाची तयारी चालूच आहे. भाया पण रात्री मला परेशान करत असतो फोनवर, दादा योच पैरा पाहिजे. भायाच्या मनासारखा पैरा केलेलाच आहे. एकदा गेला शब्द गेला ना, आम्ही 100% मैदानामध्ये गुलालात राहणार.
दादा, शेवटचे रॅपिड फायरचे 3 प्रश्न विचारते ना, आपण थांबूया.
हा.
दादा, एका वाक्यामध्ये किंवा एका शब्दामध्ये आम्हाला उत्तर द्या. प्रत्येक बैलगाडा मालकाचा स्वतःचा असणारा नंदी हा आवडता असतो. मथुर हा नंदी सोडून कुठला नंदी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो?
मोठा लक्ष.
दुसरा प्रश्न आहे की बैलगाडा क्षेत्रामध्ये जसं बैल धावत असतात, नंदी धावत असतात, त्याप्रमाणे ड्रायव्हरचा पण खूप मोठा रोल असतो, त्याच्यामध्ये महत्वाचा रोल असतो. तुम्हाला आवडणारा उत्कृष्ट जॅकी?
आटील अच्युत.
दोन्हीपैकी एक.
आटील अच्युत.
दोघांची तुलना सेम करेल, कारण की आटीलनी पण मुंबईमध्ये येऊन आमची इज्जत राखलेली आहे ना. आटीलने आमच्यासाठी खूप काबाड कष्ट केलेले आहेत ना. अच्युतनी आमचा विश्वास जिंकलेला आहे, त्याच्यामुळे दोघांची तुलना कुठे कमी नाही करणार.
दादा, तुम्हाला प्रत्येक जण या क्षेत्रामधलं दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस म्हणून ओळखत असतं. तुमच्या पण आयुष्यामध्ये बरेचसे म्हणजे प्रसंग आले असतील चांगले वाईट. तर असं म्हटलं जातं एका कवीनं कुठे म्हणजे एकाने म्हणून ठेवलं एका कवीने, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तसा तुमच्या आयुष्यामधला जिगरी दोस्त कोण?
माझ्या आयुष्यामधले जिगरी दोस्त भरपूर आहेत. आता शर्यती क्षेत्रामधला माझ्या आयुष्यातला मित्र अख्ख्या जगाला माहिती आहे,
एक दादा, एक सांगा दादा, नाव सांगा दादा.
सगळ्यांना अख्ख्या जगाला माहिती आहे. आता नाव कमेंट मध्ये सांगतील.
चालेल.
मग तुम्ही ताई नेक्स्ट टाइम भेटल्यानंतर मला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आपोआप भेटेल आणि तुम्ही मला सांगायचं पुढच्या मुलाखतला जेव्हा भेटणार तेव्हा का तुमचा हा ज्या मित्रांनी वाईट कालामध्ये मुंबईला येऊन ठासून ज्यांना ठोकायचं होतं त्यांना ठोकला, याच्या पुढे काय माझ्यासाठी काय असणार.
नक्की आम्ही तुमच्या फार्म हाऊसला पण येणार आहे. नक्कीच आम्ही फार्म हाऊसला पण येणार आहे. आता तुम्ही एवढ्या गडबडीत आम्हाला चान्स दिला बोलण्याचा, तेच आमच्यासाठी. चालते दादा, तुम्ही आम्हाला एवढी परमिशन दिली एवढ्या तुमच्या धावपळीमध्ये, पुन्हा एकदा तुमचा आभार मानते. आम्ही नक्की तुमच्या फार्म हाऊसला येऊन तुमची पुन्हा एकदा बाईट घेणार आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद, Thank you.